नमस्कार, मी डावकर आदिती आणि आपण पाहता Truth X. आजची मुख्य बातमी. राज्य सरकारकडून दिव्यांग बांधवांसाठी ऐतिहासिक पाऊल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्यात 1 लाख दिव्यांगांना कृत्रिम अवयव आणि सहाय्यक साधनांचे मोफत वितरण करण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवला जात आहे. समाजातील प्रत्येक घटकाला समान संधी मिळावी, कोणीही मागे राहू नये या उद्दिष्टाने शासन हा प्रकल्प टप्प्याटप्प्याने संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहे. रतननिधी फाउंडेशनच्या सहकार्याने राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हेच या उपक्रमामागचं मुख्य प्रमुख ध्येय आहे. या कार्यक्रमांतर्गत कृत्रिम हात, पाय, पोलिओ, कॅलिपर्स, काट्या, व्हीलचेअर्स आणि श्रवणयंत्रे यासारखी उपकरणे मोफत दिली जात आहेत. रतननिधी फाउंडेशनने आतापर्यंत 29,496 वितरण करत सुमारे 26,000 दिव्यांग व्यक्तींचे पुनर्वसन केले आहे. हा उपक्रम बीड, चंद्रपूर, जळगाव, सोलापूर, पालघर, मुंबई, गडचिरोली, पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, लातूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, संभाजीनगर, धाराशिव, ठाणे आणि अशा जिल्ह्यांमध्ये यशस्वीपणे राबवण्यात आला. जागतिक स्तरावर पाहिलं तर सुमारे 15% लोकसंख्या दिव्यांग आहे, तर भारतात हा आकडा 2.2 टक्क्यापेक्षा जास्त आहे. पार्श्वभूमीवर हा मोबिलिटी प्रकल्प दिव्यांग बांधवांना सन्मानाने, आत्मविश्वासाने जगण्यासाठी एक मोठा आधार ठरत आहे. धन्यवाद.